भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून पर्यावरण रक्षणासाठी, भारत देश सुजलाम सुफलाम होण्यासाठी राबविण्यात येत असलेला महत्त्वाकांक्षी असा उपक्रम म्हणजे एक पेड माँ के नाम. या उपक्रमाची सुरुवात सोनाळे गावच्या हद्दीतील प्राचीन शिवमंदिर असलेल्या दिंडीगड येथे 21 जुलै 2025 रोजी पंचायत समिती भिवंडी व ग्रामपंचायत सोनाळे यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या पर्यावरणविषयक उपक्रमास बहादूर मेळा युवा भारत मंडळ आणि संगोपन नवप्रबोधिनी यांचे देखील भरीव सहकार्य लाभले. या वृक्षारोपण सोहळ्यास प्रमुख उपस्थिती म्हणून विस्तार अधिकारी पंचायत समिती भिवंडीचे सुधाकर सोनावणे, तालुका प्रशिक्षण समन्वयक पेसा पंचायत समिती भिवंडी प्रवीण लोहार, तालुका व्यवस्थापन RGSA Ranjit Mhatre, तसेच सोनाळे ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच करिश्मा किशोर वाकडे, देवा ग्रुप फाउंडेशनचे सचिव तानाजीभाऊ मोरे, ग्रामपंचायतचे सदस्य मोहन मसने, ग्रामपंचायत अधिकारी सोनाळे श्रीमती समृद्धी निपुर्ते, सोनाळे शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पावती भोईर, एलकुंदे शाळेचे मुख्याध्यापक धर्मा सोनावणे, ग्रामपंचायत सोनाळेचे सर्व अधिकारी कर्मचारी, त्यासोबतच आजी माजी सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थ या सोहळ्यास उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोनाळे शाळेचे पदवीधर शिक्षक विजयकुमार जाधव यांनी केले.
प्रबोधनी यांच्या सहकार्याने जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने आपले लाडके पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या आवाहनानुसार एक पेड माँ के नाम, एक झाड आईसाठी हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम या वसुंधरेच्या संवर्धनासाठी या संपूर्ण भारत देशामध्ये राबवला जात आहे. आणि ज्या ज्या शासकीय संस्था आहेत, सामाजिक संस्था आहेत, पालक आहेत, ग्रामस्थ आहेत, या सगळ्यांना एक आवाहन केलेलं आहे की आपल्या आईसाठी एक तुम्ही झाड लावलं पाहिजे. कारण ज्याप्रमाणे आई लहान मुलाचं संगोपन करते, त्याच पद्धतीने आपल्या या पृथ्वीचं, वसुंधरेचं संरक्षण करण्याचं काम ही झाडं करत असतात. संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे 400 वर्षापूर्वी, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही सुस्वरे गाता असे. अशा पद्धतीने आपल्याला या पर्यावरणाचं महत्त्व टिकून राहणं गरजेचं आहे. आज आपण बघतोय की निसर्ग बदलतोय, त्याच पद्धतीने ग्लोबल वॉर्मिंग होत आहे आणि अनेक समस्या आपल्याला भेडसावतात. याचं कारण म्हणजे एकमेव माणसाने निसर्गावर केलेला हल्ला. परंतु कुठेतरी आपण जागे होणं गरजेचं आहे आणि शासकीय स्तरावर असेल, सामाजिक स्तरावर असेल, आपल्या भारत देशामध्ये हळूहळू का होईना ही जनजागृती होत आहे. आणि आज अतिशय स्तुत्य असा उपक्रम ग्रामपंचायत सोनाळेच्या वतीने पंचायत समितीच्या भिवंडी अंतर्गत घेतलेला आहे. आणि हे प्राचीन असं शिवमंदिर आहे. अतिशय नयनरम्य असं वातावरणामध्ये हा वृक्षारोपणाचा सोहळा आपण आयोजित केलेला आहे आणि या शिवजींच्या प्रेरणेने, त्यांच्या आशीर्वादाने आज योगायोगाने सोमवार आहे, श्रावण महिना देखील आता नुकताच सुरू होणार आहे आणि अशा प्रसन्न वातावरणामध्ये या सकाळी सकाळी आपण सगळेजण इथे उपस्थित आहेत. सगळ्यांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतो, परंतु या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय विस्तार अधिकारी पंचायत समिती भिवंडी ग्रामपंचायत सन्माननीय सुधाकर सोनावणे साहेब प्रमुख अतिथी म्हणून या कार्यक्रमाला लाभलेले आहेत. या मी इथे विनंती करतो त्यांचं स्वागत आपल्या गावच्या नवनियुक्त अशा सरपंच करिश्माताई वाकडे यांनी पुष्पगुच्छ आणि शाल देऊन करावं.
वातावरणामध्ये एवढा बदल झालेला आहे, ऐन वेळेस कधी पाऊस येतो, कधी उन्हाळा, कधी पावसाळा तर कधी हिवाळा. हे खरोखर समतोल राखण्यासाठी आज जे आपण या ठिकाणी वृक्ष लागवडीचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे हे खरोखर पुढच्या आपल्या पिढीसाठी चांगलं आहे. जे ऑक्सिजनची कमतरता आहे, या एका वृक्षाने आपण एक पेड माँ के नाम म्हटलं तर त्याचं संगोपन देखील होणं गरजेचं आहे. तर मी जो काही पंचायतीने हा उपक्रम हाती घेतलेला आहे, तसेच आपली जी संघटना मेरा युवा भारत ठाणे या जी संस्था इथं भादवडला काम करते, त्यांच्या माध्यमातून एकत्रित जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, खरोखर हा कार्यक्रम असंच दरवर्षी चालू ठेवावा अशी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि कार्यक्रमाला जे आपण सर्व मिळून एकत्रित आलात, सर्वांनी शोभा वाढवली, त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद देतो.
तानाजी भाऊ, बोलतो दोन शब्द.
नाही ना का?
या ना. शुभेच्छा.